बासष्ट किलो नंतर त्रेपन्न किलो तयार राहायचं आहे. पल्लवी बागडी सांगली लाल कास्टोम, संस्कृती लोखंडे लातूर निळा कास्टोम.
चालू कुस्तीनंतर सत्त्याण्णव किलो शांतनू बादल पुणे से red costume, Swaraj Awale Nashik blue costume. पैलवान तयार राहायचे. आशिष क्षीरसागर.
एक अटीतटीच्या लढतीत संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टूम धारण केलेला पैलवान अतुल नायकल, सांगली जिल्हा विजयी विजयी.
आणि या कुस्तीनंतर बासष्ट किलो बुद्ध कोरवी कोल्हापूर जिल्हा, पूजा लोंढे सांगली जिल्हा.
चला शहाऐंशी किलो वजनी गटातील पैलवान Dattatray Khot Sangli red costume versus Bhagat Singh Khot Kolhapur blue costume.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे पुणे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा उदगीर आजचा दुसरा दिवस, या दुसऱ्या दिवसाला प्रारंभ झालेला आहे. या समयाला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप अप्पा बोंडवे त्यांच्या समेत औरंगाबाद केसरी गदेचे मानकरी मेघराज खटके, राष्ट्रीय खेळाडू नवनाथ घुले या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. त्यांना स्थानापन्न होण्याची विनंती. गेली दोन दिवस या कुस्ती स्पर्धा
शहाऐंशी किलो कुस्ती दत्तात्रय खोत सांगली, भगतसिंग खोत कोल्हापूर.
गेली दोन दिवस स्वर्गीय खाशाबा जाधव चषक कुस्ती स्पर्धा या ठिकाणी पार पडल्या जात आहेत. या ठिकाणी निपक्षपातीपणे काम करणारे पंच, पंचांचे प्रमुख प्रमुख आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच गुरुवर्य दिनेशजी गुंडा सर यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय पंच मारुती तात्या सातव यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारी सर्व पंच मंडळी यांचंही मनापासून या ठिकाणी कौतुक आहे, धन्यवाद आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये पूजा लोंढे सांगली विजयी.
वाईफाई भी तो चल, वाईफाई इधर नहीं है ना मैम? मुझे केवल ये मिले। हाँ,
त्रेपन्न किलो महिला
मेरी तरफ से हाँ, आया ना?
पल्लवी बागडी सांगली लाल कास्टोम आणि संस्कृती लोखंडे लातूर निळा कास्टोम.
ये डाउनलोड कर लीजिए, फ्लो में इंक्लूड करना होगा, ठीक है। उसके अलावा ये तो मैंने आपको भेज दिया था ऑलरेडी, जो आज की गेस्ट हैं और स्पोर्ट्स मिनिस्टर सर भी आएंगे आज मोस्टली, तो उनका भी होगा। और ये ये जो है ना नीचे का पीडीएफ, ये वो पोवाड़ा के जो परफॉर्मर हैं उनका ये है।
मॅट क्रमांक दोन वर चालू कुस्तीनंतर
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल रेड कास्टोम
त्रेपन्न किलो नंतर सत्तावन्न किलो आश्लेषा बागडी सातारा, विशाखा चव्हाण पुणे जिल्हा निळा कास्टोम.
किरण सत्रे सोलापूर विजयी.
उसके अलावा ये जो है ना, ये राइट।